सर्वांना नमस्कार. आज आपण बनवणार आहोत मक्याची उसळ आणि मस्त लच्छा पराठा. सुरू बंद सुरू करून ना मका वाटून घ्यायचं व्यवस्थित जाडसर. राई टाकूया, जिरा, कढीपत्ता, मिरची टाकू घालूया. बेसन घेतलेला आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा ज्वारीचं पीठ आणि अर्धा चमचा रवा घेतलेला आहे. जाड बारीक कोणताही चालेल. कांदा गुलाबी परतून झाला ना की आपण टाकूया यामध्ये बेसन पीठ टाकूया, जरासं परतून घेऊया. रवा आणि घालूया ज्वारीचं पीठ. मस्त शिजवून घेऊयात. हळदी टाकूया. बेसन, रवा आणि ज्वारीचं पीठ हे टाकल्याने काय होतं, आपली जी उसळ आहे ना ती मोकळी होण्यास मदत होते बरं का. नाही टाकलं तरी चालेल तुम्हाला. आणि टाकूया मीठ यामध्ये आणि चाट मसाला. मस्त झालेली आपली चटपटीत उसळ. टाकूया आपण खोबरं, सुके खोबरे, कोथिंबीर. आपली उसळ रेडी. उसळ आहे ना थोडा वेळ झाकण न ठेवता परतवून घ्यायची, म्हणजे ती जरा मस्त छान मोकळी होते. पसरवून घेऊयात व्यवस्थित. पीठ भुरकवूया.